नमस्कार. सध्या पाऊस सगळीकडे जोरदार सुरू आहे आणि बऱ्याच ठिकाणी तर त्यांनी आता नुकसानही करायला सुरुवात केली. तेव्हा या वरुण राजाला आता विनवणी करूयात या कवितेतून. आला पाऊस पाऊस, आला पाऊस पाऊस, ओले ओले शिवार, ओले ओले शिवार, ओलाच गाव ओले शहर. गाव आणि शहर याच्यात काही फरक नाही. ओलाच गाव आणि ओले शिवार, पाणीच पाणी दूर दूर, दूर दूरपर्यंत आपल्याला पाण पाणीच पाणी दिसतं. असा बरस बरसला, असा बरस बरसला, पूर सगळीकडे आला, पूर सगळीकडे आला. वाट गावाची अडली, वाट गावाची अडली, गावात जाण्याचे रस्ते बंद झालेत. चाकरमानीही थांबला, लोकलही बंद पडतात आणि शहरातल्याही रस्त्यात ट्रॅफिकमुळे अडकून पाणी साचून चाकरमानीही थांबला. जग सारे थबकले, जग थबकले सारे, पाहून रौद्र रूप. हबकला शेतकरी, दिसे मानवाचे पाप. हबकला शेतकरी, दिसे मानवाचे पाप. कोणाचं पाप आहे हे? मानवाचंच आहे. धुवाधार बरसला, धुवाधार बरसला, अवेळी असा कसा. धुवाधार बरसला, अवेळी असा कसा. दाखव दया माया, दाखव रे बाबा दया माया दाखव, दाखव दया माया, माणूस रडे ढस ढसा, माणूस रडे ढस ढसा. पण चूक तुझी रे मानसा, चूक तुझी रे माणसा, तुझा बांधाया निवारा, तुझा बांधाया निवारा, ऱ्हास निसर्गाचा केला, ऱ्हास निसर्गाचा केलास, आणि आता शोधीशी आसरा, आता शोधीशी आसरा. काय कळत नाही बुवा. निसर्गाचा ऱ्हास करून माणसानीच स्वतःचा निवारा बांधला आणि आता आसरा शोधतोय. थांब थांब रे पावसा, थांब थांब रे पावसा, विनवणी तुझी करतो. शांत होई न भराया, शांत हो रे न भराया, नारळ सागरा अर्पितो, नारळ सागरा अर्पितो. कोळी बांधव पावसाला विनवणी करताना नारळ अर्प अर्पण करतात सागराला, त्याचीच आठवण करून देत आता पावसाला की आता नारळ बाबा अर्पण करतो आम्ही, पण आता तू थांब. धन्यवाद.